साडेसहा कोटी रुपयाचा निधी टेंडर होऊन कामं झालेली आहेत आणि आता शासनाने पत्र पाठवलंय की हा पंचवीस पंधराचा जी आर हा खोटा आहे. संगमनेर असेल, अकोले असेल, स्वतंत्र असं आरटीओ कार्यालय असलं पाहिजे.
कोणी त्यांची नावं जाहीर करायची. अकरा जण आहेत, अकरा.
संस्था चालकांचे वेतनेतर अनुदान मिळालेले नाही. आरटीचे पैसे खाजगी इंग्लिश मीडियम शाळांचे थकलेले आहेत. इंडिया बुलच्या एसीझेड मध्ये तातडीने शासनाने ती जमीन ताब्यात घ्यावी. वेतनेतर अनुदान प्रलंबित. दीड पावणे दोन तासामध्ये नाशिकवरून पुण्याला माणूस जाणार अशा पद्धतीची योजना आपणच दादा या ठिकाणी तयार केली, मात्र आता ती योजना रखडलेली आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करण्याचं जे स्वप्न आहे ते अजूनही अपूर्णच आहे. परत पहिल्यापासून मी मुद्दाम यासाठी लक्ष मंत्री महोदयांचं वेधू इच्छितो. हजारो कोटी रुपयाचं बजेट आणि हजारो कोटी रुपयाच्या पुरवण्यांची चर्चा करत असताना मला असं वाटतं की जे पैसे आपण सर्वसामान्य माणसासाठी विकास निधी म्हणून पाठवतो
किती लोक राहिले फक्त? नाही नाही,
आणि हे विकास निधी आपण खाली पाठवतो, सभापती महोदय, एक अत्यंत गंभीर असा प्रकार आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये घडलेला आहे.
तेच किती जण राहायचे,
तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक जी आर निघतो आणि साडेसहा कोटी रुपयाचा निधी हा पंचवीस पंधराच्या शीर्षकाखाली ग्रामविकासनी काढला, त्याचे टेंडर झाले, कामं झाले आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला शासनाच्या असं लक्षात आलं की हा जी आरच खोटा आहे आणि साडेसहा कोटी रुपयाचा निधी टेंडर होऊन कामं झालेले आहेत आणि आता शासनाने पत्र पाठवलंय की हा पंचवीस पंधराचा जी आर हा खोटा आहे आणि म्हणून ते कामं रद्द करावी.
सहा सात जणच आहेत बघतोय मी. मनीषा काय म्हणजे झालं? हां,
जेव्हा की आता ठेकेदाराची चूक नाही, टेंडर प्रक्रिया झालेली आहे, कामं तर त्यांनी करून बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने म्हणजे इथं हजारो कोटी रुपयाचे तुम्ही इथं निधीचं नियोजन करताय, परंतु अशा पद्धतीच्या घटना जर या राज्यामध्ये होत असतील तर मला असं वाटतं का अत्यंत गंभीर प्रकार आहे. परवाच्या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये विशेष करून इंडियन एक्सप्रेसमध्ये याची सविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे ही राष्ट्रीय बातमी झालेली आहे आणि अशी जर राष्ट्रीय बातमी जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर मला असं वाटतं की ही शोकांतिका आहे की आपले खोटे जी आर जर निघून निधी जर खाली जात असेल तर मला असं वाटतं की शासनाने याच्यावर गंभीर दखल घेऊन काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. पृष्ठ क्रमांक एकशे बेचाळीस, बाब क्रमांक एकशे बेचाळीस पृष्ठ क्रमांक नव्वदमध्ये जलसंपदा विभागाची मांडणी करत असताना सभापती महोदय, आमच्या अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या बाबतीमध्ये आपण एक पन्नास वर्षापूर्वीचं हे धरण आपण पूर्ण केलं.
किती वाजता बोलायला उभे राहिले Satyajeet Tambe? यांच्या आधी कोण बोललं? यांच्या आधी दरेकर बोलले का?
हे धरण पूर्ण झाल्यानंतर आता शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत, त्याच्या शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी एक पी डी एन योजना जवळजवळ नऊशे कोटी रुपये खर्च करून शासन करत आहे. मात्र याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहेत ते कमांड नॉन कमांड एरियामधल्या शेतकऱ्यांचा समावेश होत नाही आणि त्याच्यामुळं एक असंतोषाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये तयार झालेलं आहे. अर्ध्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार, अर्ध्यांना मिळणार नाही. आमच्या शेती शेजारून पाणी जाणार परंतु आम्हाला ते मिळणार नाही. मला असं वाटतं का या सारख्या योजनांचं पूर्णपणे पुनर्विचार खऱ्या अर्थाने होणं गरजेचं आहे. सभापती महोदय, बाब क्रमांक सव्वीस पृष्ठ क्रमांक सतरामध्ये परिवहन महामंडळ परिवहन मंडळ विभागाची चर्चा करताना मला असं वाटतं की नवीन परिवहन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांच्या बाबतीमध्ये परिवहन विभागाने चर्चा केलेली आहे. सभापती महोदय, आमच्या संगमनेरमध्ये एक नवीन आर टी ओ कार्यालय तयार झालं पाहिजे याची अनेक वर्षांची आमची मागणी आहे. संगमनेर हे अत्यंत महत्त्वाचं बाजार केंद्र आहे. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गाड्यांची विक्री होत असते आणि म्हणून संगमनेर असेल, अकोले असेल, अशा आजूबाजूच्या तालुक्यांसाठी एक स्वतंत्र असं आर टी ओ कार्यालय असलं पाहिजे असं मागणी आम्ही वारंवार करतोय.
असं आहे, मी आता हे जाहीर करते की जे जे आता सभागृहात कोण कोण आहेत त्यांची नावं जाहीर करते. अकरा जण आहेत, अकरा, सहा सात नाही आहेत, अकरा,
मला असं वाटतं त्यासाठी तरतूद होणं आणि एक स्वतंत्र उपप्रादेशिक कार्यालय या ठिकाणी संगमनेरला होणं मला असं वाटतं की अत्यंत सभापती महोदय गरजेचं आहे. सभापती महोदय, बाब क्रमांक सहा पृष्ठ क्रमांक सहामध्ये आपल्या सामान्य प्रशासन विभागामध्ये मला आपल्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी आमचे पालकमंत्री यांनी जाहीर केलं की प्रत्येक तालुक्यामध्ये एक कोटी रुपये देऊन आम्ही शिवाजी महाराजांचं स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करणार आहे.
सोळा जण आहेत, सोळा सोळा. ज्ञानेश्वर म्हात्रे काढले माझ्या, बघा ना पुढे आहेत त्यांची ओळीने लिस्ट लिहा ना. वा आहेत त्यांची क्रम आपण कसा लावून त्याची लिस्ट लिहा आणि आपल्याला अंदाज येईल किती होतोय ते.
आम्हाला निधी दिला. खरं तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फार आम्ही त्यांच्या पाठीशी लागलो आणि आम्ही त्यांना त्यांच्याकडून बसस्थानकांवर जागा त्या ठिकाणी संगमनेर सारख्या ठिकाणी घेतली.
सहा वाजता सांगते म्हटलंय त्यांना, सहा वाजता सांगते म्हटलंय काय झालं तर तोपर्यंत आलं खालचं तर नाही
मात्र आमच्याकडे निधी नव्हता. आमच्या नगरपालिकेने नग निधीसाठी प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव आमच्या डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं की तो प्रस्ताव तुम्ही खर्च करू नका, आम्ही तुम्हाला डी पी डी सीमधून पैसे देणार आहे. आणि डी पी डी सीमध्ये जेव्हा आम्ही पैशाची घोषणा पालकमंत्र्यांनी केली तेव्हा लक्षात आलं की अशा कामाला डी पी डी सीमध्ये आपल्याला पैसे देता येत नाही, म्हणून तो प्रस्ताव मान्य पालकमंत्र्यांच्या निर्देशानुसार हा शासनाकडे पाठवण्यात आला आहे. गेले एक वर्ष झाले शासनाने त्याच्यावर कोणत्याही पद्धतीचा निर्णय किंवा मार्गदर्शन आमच्या जिल्ह्याच्या डी पी ओला दिलं नाही. त्याच्यामुळं आजही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करण्याचं जे स्वप्न आहे ते अजूनही अपूर्णच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शासनाने याच्यामध्ये तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. सभापती महोदय, पृष्ठ क्रमांक चौसष्ट, बाब क्रमांक चौसष्ट पृष्ठ क्रमांक बेचाळीस, शालेय शिक्षण विभागामध्ये तर अनेक आर्थिक अडचणी आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या अनेक आर्थिक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत.
केल्या, घोषणा केल्या त्या.
संस्था चालकांचे वेतने तर अनुदान मिळालेले नाही. शिक्षकांच्या पगाराच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की काल पण आझाद मैदानवर आंदोलन चालू आहे. आत्ताही माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी खाली बैठक घेत आहेत आणि काहीतरी निर्णय घेतील अशी मला खरं तर अपेक्षा आहे. सकारात्मक निर्णय टप्पा अनुदानाच्या बाबतीतही ते घेतील अशी मला खरं तर अपेक्षा आहे. परंतु आर टी एचे आर टीचे पैसे खाजगी इंग्लिश मीडियम शाळांचे थकलेले आहेत. गोरगरिबांचे मुलं तिथं शिकतायत, परंतु त्याला पैसे शासन देऊ शकत नाहीये. वेतनेतर अनुदान प्रलंबित आहेत, शिक्षकांची प्राध्यापकांची भरती प्रलंबित आहेत. अनेक मा विद्यापीठं जे आहेत त्याच्यामध्ये कुठेही प्राध्यापक भरती नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठं शैक्षणिक नुकसान देखील सभापती महोदय या निमित्ताने होतंय. यू जी सी सारख्या केंद्र शासनाच्या संस्थेने आपल्या राज्य शासनावर ताशेरे ओढून उच्च तंत्र शिक्षण मंत्रालयाला पत्र लिहिलेलं आहे, त्याची तरी दखल मला असं वाटतं की आता शासनाने खरं तर घेतली पाहिजे. सभापती महोदय, कृषी आता या ठिकाणी राज्यमंत्री नाईक साहेब बसलेले आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही नाशिक इथे युवा शेतकरी पुरस्कार त्यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी पार पाडला. तो आमच्या खाजगी संस्थेच्या माध्यमातून आम्ही पार पाडला होता. पण राज्याच्या कृषी विभागाच्या वतीने देण्यात येणारे कृषीभूषण पुरस्कार पुरस्कार असतील, खरं तर राज्याचे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या नावाने आपण हे पुरस्कार देतो, मात्र त्या पुरस्काराची अनेक वर्षांपासून जाहीर ते पुरस्कार झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकरी जो आहे, राज्यातला शेतकरी त्या पुरस्काराकडे आस लावून बसलेला आहे. अनेक शेतकरी जे आहेत, तरुण शेतकरी चांगले प्रयोग करतात आणि त्या तरुण शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा पुरस्कार देत असतो. तो तरी वेळेवर शासनाने खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे, म्हणून त्याच्यात देखील निर्णय मला असं वाटतं की सभापती महोदय तातडीने होणं गरजेचं आहे. मला आज या पुरवणी मागण्यांच्या निमित्ताने शासनाचं अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचे. गेल्या दोन वर्षापासून जेव्हापासून या सभागृहात मी आलो तेव्हापासून मी सातत्याने मागणी करतो की सिन्नरचं इंडिया बुल्सचं जे ए सी झेड आहे त्या सिन्नरच्या इंडिया बुल्सच्या ए सी झेडमध्ये तातडीने शासनाने ती जमीन ताब्यात घ्यावी, कारण गेले वीस वर्ष झाले तिथं कुठल्याही पद्धतीचा उद्योग आलेला नाही. आणि मला अभिनंदन या निमित्ताने करायचं आहे की तिथल्या एक हजार एकरमध्ये असलेला औष्णिक जो प्रकल्प आहे तो औष्णिक प्रकल्प अखेर आता महाजेनकोने विकत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या एक दोन महिन्यामध्ये महाजेनकोच्या माध्यमातून तिथे तो औष्णिक प्रकल्प चालू होईल आणि चालू झाल्यानंतर किमान दीड हजार लोकांना तरी त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि एकदा की तो प्रकल्प चालू झाला की त्याच्यानंतर उरलेली जी दीड हजार एकर जमीन जी शेतकऱ्यांनी दोन हजार सात पासून दिलेली आहे त्या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्याचं कुठंतरी उद्योग व्यवसायासाठी देखील वापर होण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की शासनाने थोडंसं आता अजून घाई करणं गरजेचं आहे.
हां, ठीक आहे. हे द्या सायटेशन. हां, हो, चालणार ना. होऊ शकते चर्चा, झालेली आहे पूर्वी. हां, पुढे चालू ठेवायची ना.
लोकांना लोकांनी जमिनी दिल्या, त्याचा मोबदला आपण दिलाय, मात्र त्याच्यात अद्यापपर्यंत काही होत नाही.
पूर्वी आपण घेतलेली आहे चर्चा.
शासनाने त्याच्याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी सभागृहामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा देखील उपस्थित आहेत. दादा, मला आपलं लक्ष या निमित्ताने पुणे नाशिक रेल्वेकडे वेधायचं आहे. पुणे नाशिक रेल्वे हा आपला तुमच्यासाठी देखील ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि पुणे नाशिकच्या दरम्यानच्या सगळ्या लोकांसाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प आहे.
पण मंत्र्यांचं उत्तर त्यांचं कधी
दीड पावणे दोन तासामध्ये नाशिकवरून पुण्याला माणूस जाणार अशा पद्धतीची योजना आपणच दादा या ठिकाणी तयार केली, मात्र आता ती योजना रखडलेली आहे.
मतदान होत नाही.
तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे अहिल्यानगर मार्गे नेण्याचा जो घाट त्या ठिकाणी मला असं वाटतं की हा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प करण्यासाठी दादा आता थोडंसं शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे.
मी लिहून ठेवली वेळ. काय तुम्हाला का तुम्हाला नाही सांगितलं बोलायला. नाही नाही, थांबा जरा. सगळ्यांना मिळणार आहे, थांबा जरा.
तीस टक्के जागेचं पुणे नाशिक रेल्वेचं भूसंपादन झालेलं आहे.
विनियोजन विधेयक आलेलं आहे, विनियोजन विधेयक आले ते कायचे.
आता शेतकऱ्यांचे जमिनी गेलेले आहेत, सरकारचे पैसे गेलेले आहेत, आता ती रेल्वे मात्र होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सभापती महोदय, मला या निमित्ताने लक्ष वेधायचं आहे ते या ठिकाणी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब देखील बसलेले आहेत. साहेब, जलजीवन मिशनच्या जलजीवन मिशनच्या आमच्या जिल्ह्यामधल्या काही योजना अशा आहेत, उदाहरणार्थ संगमनेर तालुक्यातील चिखली असेल, धांदरफळ असेल, उमरी बाळापूर असेल, अशा काही योजना जलजीवन मिशनच्या ह्या आपण आजही जागेअभावी म्हणजे स्रोत जो आहे, सोर्स जो आहे, त्या सोर्सची जागा निश्चित नसल्यामुळे तलावांचे कामं होऊ शकले नाही, अनेक ठिकाणी पाईपचे कामं होऊ शकले नाही, अनेक ठिकाणी वर्क ऑर्डर होऊन देखील कामं सुरू झालेले नाही.
नायकवडी जरा थांबा, दादा आले नाही, विनियोजन विधेयक द्यायला पाहिजे मला.
तर मला असं वाटतं सभापती महोदय की मंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं आणि जलजीवन मिशनचे कामांचं देखील आढावा या ठिकाणी घेण्यात यावा. सभापती महोदय, आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.